नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज अतुलच्या बहिणीचं लग्न होतं, त्याच्यामुळे अतुलने गेल्या गेल्या हात जोडले. ऊन लय होतं, त्याच्यामुळं कान होईना, आल्या आल्या मठ्ठ्यावर तुटून पाडा आणि देवाचं आपलं कायमचं काम टॅटू काढायचं ते चालू केलं त्याने. आणि मला म्हणला काही व्हिडिओ कशाला काढितो, म्हणलं व्हिडिओ काय नाही भाऊ, आपल्याला ब्लॉग बनवायचं आहे. मित्रांनो, नवरीच्या वडिलांचं आयुष्यभराची कमाई ना ते मुलीच्या लग्नासाठी लागली असती बरं का, आणि त्याच्यातला बराचसे पैसे आहेत ना त्यांनी जेवणावर खर्च केले असतात. पण आपण लोकं काय करतोय का जेवताना काळजीच घेत नाही, आपल्याला लागत नाही तेवढं अन्न आपण ताटात घेतो आणि ते खरकाटं उष्ट ठेवतो. तर ही गोष्ट काय बरोबर नाही. तर आपण काळजी घेतली पाहिजे. जर आपण हॉटेलात गेलो पैसे देऊन ना, तर आपण पाणी जरी शिल्लक राहिलं आपलं तरी सुद्धा ती बाटली घरी घेऊन येतो. तर लग्नात जेवताना काय अडचण आहे आपण काळजी घ्यायला, का अन्न शिल्लक नाही राहिलं पाहिजे ताटात, अन्न हे पूर्ण ब्रह्म या पद्धतीने आपण जेवलं पाहिजे. परण्याला टाईम होता यायला, नवरदेवा तिकडं भरपूर डीजे मोठा होता आणि आवाज चालला होता, त्याच्यामुळं इकडं लोकांना पंक्ती सुरू झाली त्या जेवायला. आणि पंक्तीत आहे ना सुटाबुटातले केटरिंगवाले होते बरं का वाढवायला. इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं, पण त्याचाच बदला म्हणून आपण सुटाबुटातले केटरिंगवाले म्हणजे ड्रेस शिवलाय मला असं वाटतंय. आणि इकडं मस्तपैकी जेवण चाललं होतं, ऊन तर भयंकर होतं, त्याच्यामुळं पाण्याच्या बाटल्याची पण सोय केली होती. कार्यालयात डेकोरेशन एक नंबर झालं होतं आज सगळं. आणि भरपूर नेते लोक, सगळे राजकीय पक्ष, कारण आता लोकसभेची निवडणूक आहे त्याच्यामुळं सगळेच जण येऊन गेले ते. इकडं आता नवरदेवाची नवरीची एकदम ढगातून एंट्री झाल्यासारखी एंट्री झाली ती एक नंबरची, मागून फटाकडे आणि तीन असं माहोल तयार केला होता, जसं स्वर्गातला माहोल असतो ना तसाच माहोल तयार केला होता. आणि एक नंबर एंट्री दिसत होती भारी. आणि याच्यानंतर जो टाईम होता ना ते होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीचा. आणि नेमकं त्या टायमाला आपले आमदार साहेब संग्राम भैया बी आलते. नीट बारीक बघा, सगळ्यांनी चपला काढल्यात बरं का. आरतीचं एवढं मान ठेवलं तर लय भारी वाटतं बरं का. आता सगळं मंगलाष्टकं झालते आणि एक नवरदेव नवरीला रॅम्पवरून त्यांनी एकमेकाला हार घातले, मी सगळ्यांना हात जोडून. आता एक महिला मंडळींचा इकडचा पुढचा धिंगाणा बघाच तुम्ही, मी काय आता बोलतच नाही.
इकडं तोपर्यंत सुरू झालं होतं कन्यादान. आणि आता आपल्याला कन्यादानचे फोटो काढायचे, त्याच्यामुळे आलो आपण इकडं. पहिलं कन्यादान जे असतं ते मानाचं, ती होते मामाचं. आणि आता कन्यादान संपलं होतं, गुरुजींनी सात फेरे कशासाठी मारले ना याचं सगळं एकदम उलगडा करून सांगितलं मोबाईलमध्ये बघून. आणि आता टाईम झाला होता नवरीला वाट लावायचा. हे वाट लावायच्या टायमाला आहे ना मुलीचे बहिणी, भाऊ, आई हे आणि तिथं आलेल्या सगळ्याच बायांचे डोळे पाणावलेले असतात बरं का. बहिणींना सगळं लहानपणापासून सगळं आठवत असेल का, आता आईला बी आठवतं का कसं काम करायची, काय मला काय मदत असायची याची, ह्या सगळ्या गोष्टी फक्त काय नाही वाटायचं. पण सगळ्यात जास्त वाईट तेव्हा वाटतं ना जेव्हा एक फाडासारखा माणूस जेव्हा एकदम मुळूमुळू रडायला लागतो ना तेव्हा वाटतं सगळ्यांचे डोळे पाणावले जातात. कारण त्याचं मन किती मऊ असतं हे कोणालाच कळत नसतं. आणि आपल्या पोटच्या गोळ्याला आता जो आपलं नाव त्याच्या पुढं लागत जातं, त्याचं पुढं दुसरं नाव लागेल, आजपासून ती परक्याचं धन होणार आहे. आता ही मिठी सुटत नसती लवकर, जरी मिठी सुटली तर मनाची मिठी कधीच सुटणार नसती. आणि असा भावनिक प्रसंग असतो डोळे पाणावणारा. ह्या सगळ्या वाजंत्र्याच्या आवाजात नवरीचं रडणं कधी विरून जातं आणि नवीन संसाराला सुरुवात होते हे कळतसुद्धा नाही. तर मित्रांनो, कसा वाटलाय ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.